एक प्रश्न एक गुण. तीन पुस्तकांची सरासरी किंमत बावीस रुपये आहे, त्यापैकी दोन पुस्तकांची सरासरी किंमत चौदा रुपये आहे, तर तिसऱ्या पुस्तकाची किंमत किती? बघा मित्रांनो, याला पहिले बेसिक पद्धत सांगतो, ठीक आहे, आणि बेसिक पद्धतीवरनं तुम्हाला शॉर्टमध्ये कसं याला सॉल्व्ह करायचं ते सुद्धा सांगेल, ठीक आहे. बेसिक येत तुम्हाला येणं जास्त महत्त्वाचं आहे, समजलं का? कारण की परीक्षेत काही हा एकच प्रकार नाही आहे ज्याच्यावर प्रश्न विचारला जातात. सरासरी हा जो टॉपिक आहे ना, सरासरी हा खूप व्हास्ट चॅप्टर आहे, खूप मोठा धडा आहे, ठीक आहे. याच्यात खूप वेगवेगळ्या प्रकारचे गणित असतात. तर तुम्ही सगळेच्या सगळे शॉर्ट ट्रिक्सच्या चक्करमध्ये गेले ना तर तुम्हाला सोपं पण गणित कदाचित जमणार नाही, कारण की प्रत्येकासाठी वेगळी ट्रिक लागेल मग, ठीक आहे. तर बघूया मित्रांनो, इथे काय दिलं, तीन पुस्तकांची सरासरी किंमत. तुम्हाला ते पुस्तकं माहिती आहे का? म्हणजे ज्या पुस्तकं आहे त्या पुस्तकांच्या किमती माहिती आहे का? नाही माहिती. समजा एक्झाम्पल, तर मी घेतलं पहिलं पुस्तक एक्स वन, दुसरं पुस्तक घेतलं एक्स टू, तिसरं पुस्तक घेतलं एक्स थ्री, ठीक आहे. तर X one X two X three घेतला. आता मी हे बेरजेचे चिन्ह का बरं लावलं, कारण जर तुम्हाला सरासरी काढायची असेल तर सरासरी काढताना काय करावं लागेल, तुम्हाला त्या पुस्तकांच्या किमतींची बेरीज करावं लागेल. आणि हे किती पुस्तकं होते, तीन पुस्तकं होते, म्हणून तुम्हाला तीनने भागावं लागेल. यांच्या तिघांच्या बेरजेला तीनने भागावं लागेल, कारण की सरासरी सुरू आहे, ठीक आहे, बरोबर. यांची सरासरी किती दिलेली आहे मित्रांनो, बावीस दिलेली आहे. लक्षात आलं का? आता पुढचं स्टेटमेंट बघा, त्यापैकी त्यापैकी म्हणजे यांच्यापैकी एक दोन तीन, त्यापैकी दोन पुस्तकांची सरासरी किंमत, याच्यापैकी दोन पुस्तकं जर घेतले, समजा पहिले दोन घेतले, एक्स वन अधिक एक्स टू यांची सरासरी किंमत दिलेली आहे. लक्षात आलं का? या दोन पुस्तकांची, त्यापैकी म्हणजे हे दोन, एक्स वन अधिक एक्स टू भागेला दोन, तर दोघांची सरासरी काढायची असेल तर दोघांची बेरीज भागेला दोन, तिघांची सरासरी काढायची तर तिघांची बेरीज भागेला तीन, बरोबर काय आलं मित्रांनो, चौदा आले. आले म्हणजे दिलेलं आहे त्यांनी, सरासरी किंमत चौदा रुपये आहे. तर तिसऱ्या पुस्तकाची किंमत किती रुपये आहे? तिसऱ्या पुस्तकाची किंमत म्हणजे मित्रांनो इथे काय विचारलंय त्यांनी, एक्स थ्री बरोबर क्वेश्चन मार्क, एक्स थ्रीची किंमत काढायची आपल्याला. मग तुम्हाला हे इक्वेशन एक आणि हे इक्वेशन दोन याच्यात तुम्हाला काही सिमिलर वाटत आहे का? बघा इथे एक्स वन अधिक एक्स टूच्या जागेवर तुम्ही ही, ही जी एक्स वन अधिक एक्स टू आहे ना याची व्हॅल्यू टाकू शकता. मग ती कशी काढायची? बघा एक्स वन अधिक एक्स टू आहे ना इथे, तर हे दोन पहिलेच तिकडे पाठवून द्या. लक्षात घ्या, मी हे खोडत आहे, ठीक आहे. एक्स वन अधिक एक्स टू ठेवा, छेदामधले दोन इकडे पाठवले तर काय झाले मित्रांनो, दोनने गुणलं, ठीक आहे. आता चौदा गुणिला दोन किती आले मित्रांनो, फक्त गुणाकार लिहिला मी, चौदा गुणिला दोन, चौदा दोन्ही अठ्ठावीस. तर एक्स वन अधिक एक्स टू किती आले मित्रांनो, X one plus X two किती आले मित्रांनो, अठ्ठावीस. आता तुम्हीच इमॅजिन करा, हे जे इक्वेशन दिलं होतं तुम्ही जर याच्यात एक्स वन, आता बघा हे तीन, जसं या साईडला आपण हे दोन तिकडे पाठवून चौदाला गुणाकार केला, सेम हे तीन सुद्धा तिकडे पाठवून दिले, इथले तीन गायब केले मी, तीनने बावीसला गुणलं, ठीक आहे. तर तीन गुणिला बावीस किती झाले मित्रांनो, तीन गुणिला बावीस म्हणजे झाले सहासष्ट. तर हे काय झाले X one plus X two plus X three, X one plus X two plus X three बरोबर काय आले सहासष्ट. आता तुम्हीच विचार करा, इथे एक्स वन प्लस एक्स टूची व्हॅल्यू अठ्ठावीस दिलेली आहे, म्हणजेच हे X one plus X two. तर आपण काय केलं, ह्या एक्स वन प्लस एक्स टूच्या जागेवर अठ्ठावीस टाकून दिलं. लक्षात आलं का? एक्स वन प्लस एक्स टूच्या जागेवर काय केलं, अठ्ठावीस टाकून दिलं. आता याच्यात काय शोधायचं राहिलं या इक्वेशनमध्ये, एक्स थ्रीची किंमत. तर एक्स थ्री बरोबर किती आलं मित्रांनो, एक्स थ्री बरोबर सहासष्ट होते, हे प्लस अठ्ठावीस आहे इथे, तर तिकडे गेल्यावर काय होणार आहे मायनस अठ्ठावीस, मायनस अठ्ठावीस. तर सहासष्ट वजा अठ्ठावीस, तर काय होणार आहे मित्रांनो, सोळा मधून आठ गेले किती आले मित्रांनो, आठ राहिले, हा एक हात चालला, सहातून तीन गेले तीन राहिले. तर हे काय आले मित्रांनो, एक्स थ्रीची किंमत काय आली, एक्स थ्री बरोबर थर्टी एट आली, जे आपल्याला शोधायचं होतं. त्याचं उत्तर काय आहे डी. आता लक्षात घ्या, हे समजून सांगायला मी इतकं डिटेलमध्ये सांगितलं. आता मी तुम्हाला असं पण ट्रिक म्हणून सांगू शकलो असतो गणित, एक्झाम्पल घ्या, हे मोडतो आता मी, की ट्रिक म्हणून कशी सांगितल्या जाते, की ट्रिक शिकवल्या जाते समजा, ठीक आहे. तुम्हाला वाटते की खूप शॉर्टमध्ये किंवा ट्रिक्स शिकले तुम्ही असं बघता तुम्हाला वाटते. बघा ट्रिक कशी सांगितली आहे, तीन पुस्तकांची सरासरी किंमत बावीस आहे, तर तुम्हाला ट्रिक अशी सांगितली आहे, ते तीन पुस्तकांची म्हटलेलं आहे ना, त्या बावीसला तीनने गुणून टाका, तर तीन गुणिला बावीस किती आली मित्रांनो, सहासष्ट आहे. त्यापैकी दोन पुस्तकांची सरासरी किंमत किती आहे, चौदा रुपये. तर इथे काय दोन पुस्तक म्हटलंय, तर चौदाला दोनने गुणा, समजलं. इथे तीन म्हटलंय तर तीनने बावीसला गुणलं, तर चौदा गुणिला दोन किती आले मित्रांनो, चौदा गुणिला दोन अठ्ठावीस. आणि यांची सरळ सरळ Vajabaki करा, सहातून आठ गेले मित्र, सॉरी सॉरी सोळा मधून आठ गेले मित्रांनो, आठ राहिले, आणि हा आजच्या इथे आला सहा मधून तीन गेले तीन राहिले, तेच थर्टी एट आले ना. आता बरेच विद्यार्थ्यांना वाटते की समजा एक्झाम्पल हीच पद्धत जर मी तुम्हाला शिकवली असती तर सौरभ सरांनी खूप चांगलं शिकवलं, ठीक आहे, सौरभ सरांनी खूप चांगलं शिकवलं, खूप शॉर्ट ट्रिक शिकवली, किती सोपं आहे, डायरेक्ट याचा याचा गुणाकार सहासष्ट, याचा याचा गुणाकार अठ्ठावीस, वजा केलं थर्टी एट आलं, उत्तर टिक केलं, बिलकुल चार पाच सेकंद किंवा दहा सेकंदमध्ये आले. पण महत्वाचं काय माहिती आहे की ती पहिलीची बेसिक मेथड का बरं सांगणं गरजेचं होतं, कारण हे एकच प्रकार आहे, पूर्ण सरासरी चॅप्टर मधला हा एक प्रकार आहे, याच्यात इतके वेगवेगळे प्रकाराचे गणित असतात की तुम्ही प्रत्येकाची ट्रिक लक्षात ठेवायला गेले तर कदाचित, लक्षात घ्या, प्रत्येकाची ट्रिक लक्षात लक्षात ठेवायला गेले ना तर तुम्ही कदाचित सोपं पण गणित आलं तरी सॉल्व्ह नाही करू शकणार. समजलं का मी काय म्हटलं, सोपं सुद्धा गणित तुम्ही परीक्षेत सॉल्व्ह नाही करू शकणार, ठीक आहे, कारण की प्रत्येक ट्रिकसाठी वेगवेगळे सूत्र सुद्धा बनलेले असतात. या प्रकाराच्या गणितासाठी एक सूत्र, अजून वेगळ्या प्रकाराच्या गणितासाठी वेगळं सूत्र, तर तुम्ही किती प्रकारचे सूत्र पाठ कराल, समजलं. म्हणून तुम्हाला बेसिक समजलं पाहिजे सरासरी म्हणजे काय असते. बेसिक बेसिक जर तुम्हाला गणित आले तर तुम्ही कठीण गणित सुद्धा सोप्या पद्धतीत सॉल्व्ह करू शकता. परीक्षेत महत्वाचं काय माहिती आहे का मित्रांनो, तुम्हाला आउट ऑफ मार्क नाही घ्यायचे आहे. शंभर मार्काची जर एखादी एक्झाम असेल किंवा दोनशे मार्काची एक्झाम असेल तर तुम्हाला दोनशे पैकी दोनशे नाही घ्यायचे आहे, तुम्हाला तुमचे जे कट ऑफ मार्क्स असतात ते पास करायचे आहेत, जेणेकरून तुम्हाला जर प्री नंतर मेन्स असेल तर मेन्समध्ये जाता आलं पाहिजे, किंवा जर एकाच ह्याच्यात जर सिलेक्शन होत असेल तर ती एक सिलेक्शनसाठी कट ऑफ पास झाली पाहिजे. समजलं का?